ग्रामस्थ मंडळ राहनाळ, ग्रामपंचायत राहनाळच्या वतीने श्री रामेश्वर महादेव मंदिर शिवलिंग मूर्ती स्थापना मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाली. मूर्ती स्थापनेनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मोठ्या संख्येने गावातील ग्रामस्थ यांनी या शिवलिंग मूर्ती स्थापना सोहळ्यामध्ये आपला सहभाग नोंदवला. यामध्ये हरिपाठ, महाप्रसाद, त्यासोबतच विविध धार्मिक कार्यक्रम मोठ्या उत्साहामध्ये पार पडले. मूर्तीपूजा व प्रतिस्थापना अशा विविध कार्यक्रमांनी हा श्री रामेश्वर महादेव मंदिर शिवलिंग मूर्ती स्थापना संपन्न झाली. यावेळी उपस्थितांनी आपले मनोगत देखील व्यक्त केले.
मंदिर यांची प्राणप्रतिष्ठा राहनाळ तलाव गार्डन या ठिकाणी पार पडले. या <clears throat> मंदिरासाठी गेल्या 10 वर्षापासून याचं भूमिपूजन झालं होतं, महाराजांच्या हातूनच झालं होतं आणि आम्ही या मंदिराच्या प्रतीक्षेत होतो. आता येणाऱ्या 26 तारखेला महाशिवरात्र आहे आणि आमच्या गावचे सरपंच आदरणीय प्रताप पाटील साहेब यांनी <clears throat> ठरवलं आणि आम्हाला ग्रामस्थांना सांगितलं की आपलं महाशिवरात्रीच्या अगोदर जर हा प्राणप्रतिष्ठा सोहळा झाला तर एक महाकुंभ मेळ्याचं एक पर्व चालू आहे आणि या पर्वामध्ये मी गुरुजींना देखील विचारलं की या पर्वामध्ये जर प्राणप्रतिष्ठा झाली तर एक चांगलं भाग्याचं काम आहे. आणि आम्ही मला वाटतं एकच आठवडा या मंदिराची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी, मूर्ती स्थापना, मूर्ती आणण्यासाठी आम्हाला फक्त अवघे या एका आठवड्यामध्ये हे सर्व कार्य आम्हाला करण्याचं भाग्य मिळालं आणि भोल्या शंकराच्या आशीर्वादानं हे कार्य आम्हाला सिद्धीस नेता आलं. या ठिकाणी आम्ही काल पूर्ण गावामध्ये मिरवणूक काढली सर्व मूर्तींची. त्यानंतर आज स्थापना झाली. सर्व ग्रामस्थांनी या मिरवणुकीमध्ये उत्साहाने भाग घेऊन आजचा हा कार्यक्रम, 2 दिवसाचा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने पार पडला. मी सर्व ग्रामस्थांचे आभार मानतो. तसेच राहनाळ गावातील सर्व नागरिकांना, सर्व ग्रामस्थांना एक चांगलं सुख समृद्धी मिळो. मंदिर बांधताना बरेचसे काही विघ्न येतात असं आम्हाला हा महाराजांनी सांगितलेलं आणि ते विघ्न दूर करण्याचं आम्हाला सामर्थ्य ग्रामस्थांकडून मिळालं आणि खास करून आमच्या राहनाळ गावचे सरपंच आणि उद्योगपती प्रताप पाटील, तसेच आमचे सहकारी राजेंद्र मडवी असतील, नामदेव पाटील असतील आणि ग्रामस्थ मंडळाचे सर्व कमिटी मेंबर असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील, तसेच गावकऱ्यांनी देखील या ठिकाणी या मंदिरास योगदान दिलेलं आहे. या प्राणप्रतिष्ठेच्या जेव्हा आमचं भूमिपूजन झालं त्यावेळेस तुम्हाला थोडक्यात इतिहास मी सांगेन. या ठिकाणी जी एक पाण्याची प्रत्येक 12 ज्योतिर्लिंगामध्ये प्रत्येक ठिकाणी गंगा अवतरलेली आहे आणि या ठिकाणी एक पाण्याची जागा आहे, गंगेचं स्थान आहे. या मंदिराच्या पाठीमागे फार पुरातन म्हणजे बऱ्याच वर्षापूर्वी स्मशान होती आणि शंकर भगवान सांगतात की स्मशानात आणि गंगेचं जिथे स्थान असेल तिथे त्यांना राहायला आवडतं आणि अशा ठिकाणी एक पवित्र स्थानी या ठिकाणी त्यांची मंदिराची स्थापना झालेली आहे. तसं दुसरं गुरुजींनी सांगितलं की तुम्हाला सांगायचं झालं तर रामेश्वर महादेव मंदिर हा नाव का ठेवण्यात आलं, तर त्यांनी सांगितलं की तुमच्या राहनाळ गावाची आणि रामेश्वर मंदिराची एकच रास आहे. 12 ज्योतिर्लिंगामध्ये र मध्ये एकच रामेश्वरम आहे आणि म्हणून मग ते आम्ही रामेश्वर महादेव मंदिर असं या मंदिराच्या स्थापनेला नाव दिलं. तिसरं पर्व असं आहे की मी प्रताप पाटील सरपंचांना मी वारंवार सांगत होतो की आपल्या मंदिराचं काम अजून होण्यास 20% तरी काम थोडंसं बाकी आहे, आपण पूर्ण करून आपण मार्चमध्ये करूया. परंतु प्रताप शेठनी सांगितलं की आपण एकदा हातात घेतलंय तर ते पूर्ण होईल आणि आपल्याला या महाकुंभच्या पर्वामध्ये केलं तर अजून आपल्याला पुण्याचं काम भेटेल, कारण 144 वर्षानंतर हे जे महाकुंभ आलेलं आहे ते आपल्याला प्रथमतः बघायला मिळालेलं आहे. त्याच पद्धतीने हा मंदिर देखील या आमच्या जे राहनाळ गावचे रहिवासी आहेत त्यांच्या हयातीमध्ये त्यांनाही म्हणता येईल की आमच्या हयातीमध्ये हा मंदिराची स्थापना झाली आणि हा मंदिर आणि महाकुंभ हा एक मोठा आमच्या गावकऱ्यांसाठी योग जुळून आलेला आहे, दुर्द शर्करा असा योग आलेला आहे. मी या भोलेनाथाच्या प्रार्थना करतो की राहनाळ गावातील सर्व रहिवाशांना सुखी ठेव, एवढी मी प्रार्थना करतो. धन्यवाद.
आज श्री रामेश्वर महादेव मंदिराचं भूमिपूजन होऊन बरेच वर्ष प्रतीक्षित होतो, परंतु आज प्राणप्रतिष्ठेचा योग आला आणि हा योग दुर्ग शर्करा योग असा म्हणावा लागेल, कारण या मंदिरासाठी राजेंद्र भोईर साहेब यांनी मोलाचं असं सहकार्य करून या मंदिर स्थापनेसाठी बहु मोल दिला आणि ह्या तलाव सुशोभीकरण आणि गार्डनसाठी ज्या वेळेस ठाणे जिल्हा महिला बालकल्याण समितीच्या सभापती सौ सपना राजेंद्र भोईर या ज्यावेळेस सरपंच होत्या त्यावेळेस या तलावाचं सुशोभीकरण आणि गार्डन इथं ओपनिंग झालेलं होतं. तो देखील दुरावस्थेत होता. तो देखील आम्ही ह्या 8 दिवसापूर्वी आम्ही सर्वांनी मिळून निर्णय घेतला की ते देखील सुशोभीकरून ह्या मंदिराची शोभा वाढवण्यासाठी आम्ही प्रयत्न केले आणि सर्व गावकऱ्यांनी त्याच्यासाठी सहकार्य केलं. त्याबद्दल सर्व गावकऱ्यांचे मनापासून आभार. तसंच या मिरवणूक सोहळ्यात काल जो मिरवणूक सोहळा होता त्यासाठी सर्व गावकरी त्यामध्ये सहभागी झाले आणि आज प्राणप्रतिष्ठा झाली. एवढ्या वर्षाचा योग आज आला आणि हा दुग्ध शर्करा योग मी का म्हणालो, कारण ज्या वेळेस या गार्डनची स्थापना झाली, गार्डन बनवलं त्यावेळेस सपनावहिनी ह्या सरपंच होत्या आणि आज त्यांचा म्हणजे राजेंद्र भोईर साहेबांचा लग्नाचा वाढदिवस आहे आणि खरोखरच योगायोग, कारण त्यांच्या देखील लक्षात नव्हतं की हा प्राणप्रतिष्ठेचा योग या दिवशी येईल. कारण आम्ही ज्यावेळेस इथे जमलो त्यावेळेस सर्वांच्या एकच ध्यानात होतं की इथं प्राणप्रतिष्ठा लवकरात लवकर करावी आणि गावकऱ्यांसाठी आणि परिसराच्या इतर लोकांसाठी हा मंदिर खुला करावा. त्यासाठी आम्ही सर्वांनी मेहनत घेऊन आजचा हा योग दादांच्या लग्नाच्या वाढदिवसासाठी आम्ही त्यांना शुभेच्छा म्हणून भेट देतो.
सगळ्याच दिवसाची ज्या घटनेची आपण वाट पाहत होतो ते भगवान रामेश्वर मंदिर स्थापना झालेली पवित्र लोकांच्या हस्ते. ब्राह्मण लोक भूदेव इथे उपस्थित आहे, त्यांच्या आश्रम मार्गदर्शनाने जवळजवळ 2-3 दिवसाचा कार्यक्रम संपन्न होत आहे. आणि आज मोठा पर्वकाल की भगवान आज स्थापित झालेला आहे. बघा, एक लक्षात ठेवा, मंदिर हे हिंदू धर्माचे एक फार मोठं प्रतीक आहे. मंदिर असली पाहिजे, धर्मशाळा असले पाहिजे, आश्रम असले पाहिजे, गोशाळा असले पाहिजे. परंतु काय झालेलं माहिती आहे का, हिंदू संस्कृती जर टिकवते असेल, कॉन्व्हेंट चर्च के साथ कॉन्वेंट स्कूल है, मस्जिद के साथ मदरसे है, मगर मंदिर के सामने गुरुकुल और गोशाला नहीं है. हम सनातन है, आम्ही सनातन आहे. लक्षात, तुम्ही कुठल्याही आश्रमात असा पण गर्व से आपण हिंदू हे असलं पाहिजे. आपली भाषा कुठलीही असली तरी चालेल, पण आपण हिंदू हे असलं पाहिजे. आपला प्रांत कुठलाही असला तरी चालेल, पण मी हिंदू आहे ही जाण असली पाहिजे. आणि या मंगल या प्रसंग आता तुम्ही स्थापना केलेली, आता महाशिवरात्र पर्वकाल मोठा येत आहे आणि त्या प्रसंगामध्ये आपण सर्व ग्रामस्थांनी या परिसरातली सर्वांनी मोठं कार्यक्रम इथे राबवला पाहिजे, म्हणजे कथा कीर्तन राबवले पाहिजे. आता नुसतं मंदिर स्थापन होऊन फायदा नाही, इथे रोज नित्यनियमाने आरती, काकड आरती या हरिपाठ असे मंगल कार्यक्रम झाले पाहिजे. कारण देवताचे जे आता ब्राह्मणांनी स्थापित केलेलं आहे, परंतु त्या देवामध्ये ऊर्जा निर्माण होण्यासाठी हे कार्यक्रम राबवले पाहिजे. भगवंताला भोग दिलं पाहिजे. जसं आपल्याला जेवणाची गरज आहे, तसंच देवाला सुद्धा नैवेद्याची गरज आहे. तर ह्या सर्व काम करायचं. आता मी इथे आलो, एक तुम्हाला निमंत्रण, माझं कर्तव्य आहे, मला निमंत्रण दिलं, मी आलो. आता तुमचं कर्तव्य आहे, मी बोलवतो तिथे आले पाहिजे. आपण दिंडीगड सर्वांनी ऐकून असाल की दिंडीगडावर आपले एक गोशाळा आहे आणि आश्रम आहे. प्रत्येक वर्षी आपण गुरुकुल चालवतो, म्हणजे बाल संस्कार शिबिर. 3 मे ते 20 मे हा कालावधी मुलांना गीता, हरिपाठ, पखवाज आपण शिकवतो विनामूल्य, no charge, free of charge असं शिकवतो. आणि गोशाळा आपण राबवतो, जवळजवळ गोधन आपल्याकडे 64 आहे. तर बघा, माणसांना हळदी समारंभामध्ये पैसा भरपूर खर्च करतो, साखरपुड्याला भरपूर करतो, पण आपल्या आगरी समाजाला गोशाळेला काही मदत करावी हे सहसा सुचत नाही. तर धन की शुद्धी दान से होती है, तन की शुद्धि स्नान से होती है और मन की शुद्धि परमात्मा के ध्यान से होती है. धनाची जर शुद्धी करायची असेल तर कुठेतरी दिलं पाहिजे. आणि सर्वात जर आमची देवता जर असेल, गोमाता जर असेल, तर तिच्या रक्षणासाठी आपण काहीतरी, मनुष्य 50 खोल्या बनतो पण गायीसाठी जागा करेल कोण म्हणे, नाही का? पण नसू दे, काही हरकत नाही. 50 खोल्यासाठी जागा असते पण गायीसाठी एक जागा नसेल, काही हरकत नाही. पण जिथे जिथे गोशाळा आहे तिथे आपण काहीतरी दान धर्म केला पाहिजे. एखादा मुस्लिम बंधू आहे, तो दिवस गरीबातला गरीब जरी असेल तरी त्या त्या पैशातून थोडासा जकात बाहेर काढतो, पण दुर्भाग्य आहे की हिंदू तो जकात काढत नाही. तर या गोष्टी हिंदू सनातन राखण्यासाठी तुमची मोठी जबाबदारी. त्याच्या तरुणांसाठी मी सांगतो की तरुणाकडे ही धुरा आहे, धुरा आहे. बघा, जिथे खोदलं तिथे भगवान शिवजी निघतो आहे की नाही? म्हणजे पुरातन धर्म किती अनादी कालापासून आहे. कुठे खोदलं, मस्जिदमध्ये खोला, कुठे खोदलं, चर्चमध्ये खोदलं, म्हणजे किती आक्रमण झाले आपल्यावर हे तुम्ही विसरता कामा नये. आपण धर्म संस्कृतीने इतिहास विसरता कामा नये. धर्म विसरला तर सर्व बाद झाला. संस्कृती विसरू नये. आपल्या घरात संस्कृती परक्यांची घुसली हे आपल्याला.